दोन डिसेंबरला होणाऱ्या नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाने अजून एक दिवसाची मुदतवाढ केली आहे. एक डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री दहा वाजेपर्यंत ही मुदतवाढ केली गेली आहे. त्यामुळे सर्व पक्षीय उमेदवारांमध्ये प्रचारासाठी उत्साह पाहायला मिळत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगराध्यक्ष पदासाठी प्रभाग क्रमांक सात मधून पूजा करलकर, प्रभाग क्रमांक सात ब मेढामधून नगरसेवक पदासाठी तेजस नेवगी, प्रभाग क्रमांक सात ब मधून गौरी मयेकर या तीनही उमेदवारांचा मालवण मेढा दैवज्ञ भवन परिसरात प्रचार सुरू. लोकनिर्धार चॅनलचे मालवण प्रतिनिधी विशाल राणे यांनी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. पाहुयात काय म्हणाल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पूजा करलकर.
निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण उभे टाकलेला आहात आणि प्रचाराचा वेगही जोरदार सुरू आहे. आपल्या कार्यकर्त्यांसमोर आपला प्रचार सुरू आहे. त्याचप्रमाणे निवडणूक आहेत दोन डिसेंबरला, अवघे काही दिवसच उरलेले आहेत, तर काय सांगाल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सौ पूजा प्रमोद करलकर, उद्धव बाळासाहेब ठाकरे मी नगराध्यक्षाचे उमेदवार आहे. आज आमचा प्रचार प्रभाग सात मध्ये चालू आहे. माझ्याबरोबर माझे सहकारी उमेदवार नगरसेविके उमेदवार सौ गौरी मयेकर आहे आणि नगरसेवकाचे उमेदवार तेजस नेवगी आहे. आज त्यांनी आपला प्रचार दोन तीन फेऱ्या करून पूर्ण केलेला आहे. आज माझा मालवण शहरातला पूर्ण मालवण शहरातला आजचा माझा शेवटचा वार्ड आहे, तिथे माझा आज प्रचार चालू आहे. आज आम्ही इथे फिरतोय, आम्हाला मशाल या निशाणीवर आम्हाला सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आम्ही जिथे जिथे फिरतो तिथे तिथे आम्हाला लोक सांगतायत की आम्ही तुम्हाला ओळखतोय, त्या कामाची हातोटी आम्ही बघितलेली आहे आणि आम्ही नक्कीच मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्हाला विजयी करणार आहोत. आम्ही मी आज मालवण शहरवासियांना जाहीर आवाहन करते की मी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पूजा करलकर आणि माझे एकवीसच्या एकवीस मधील सतरा हे सतरा उमेदवार हे मशाल या चिन्हावर लढत आहे आणि त्यातील तीन उमेदवार आमचे आघाडीचे उमेदवार हात चिन्हावर लढत आहे. आम्हाला सर्वच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि आमच्याकडून जे काय तुमच्या तुमची कामं आहेत ती घडून द्या. आम्ही तुम्हाला ह्याची ग्वाही देतो की आम्ही नक्कीच तुमच्या या कामाला उपयोगी पडू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन दिवसापूर्वी मालवणमध्ये एक जी घटना घडली सायंकाळच्या सुमारास, निलेश राणे यांनी जी रोख रक्कम विजय केनवणेकर यांच्या घरामध्ये त्यांना जी सापडली, तर त्याबद्दल आपण काही बोलू शकता का?
खरं तर याबद्दल मी काही बोलणार नाहीये, पण मी एवढंच सांगेन की आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार आणि प्रचार करणार आहोत. आमचा डोअर टू डोअर प्रचार चालू आहे आणि त्यासाठी आम्हाला उत्तम प्रतिसाद लाभत आहे. मला वाटतं आज एकही असं घर नसेल कुठल्याही वार्डातले की तिथे मी आणि माझे वीस उमेदवार पोहोचलेले नाहीये. आम्ही तिथे पोहोचलेले आहोत. ज्यांच्याकडे पैसे असतील ते पैशाने राजकारण करतील. आम्ही लोकांपर्यंत पोहोचून राजकारण करणार आणि जिंकून येणार. धन्यवाद.